मी Milind Sonawane, India star news nine Marathi या चॅनलचा लातूर जिल्हा प्रतिनिधी. आज लातूरमध्ये गणेश ट्रेडिंग कंपनी लातूर या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके म्हणजे कृषी कृषी क्षेत्रामध्ये ज्यांचं कंपनी प्रतिनिधीमध्ये आणि तसंच लातूर जिल्ह्यातील सर्व जे विक्रेते आहेत, कृषीचे विक्रेते, औषध व बियाणाचे विक्रेते, यांचे आवडते असे सर्वांचे कंपनी प्रतिनिधी आपले रुची सीड्सचे माननीय कुलकर्णी साहेब यांचा आज वाढदिवस. तसेच हा वाढदिवस अ, लातूर जिल्हा डीलर असोसिएशनने गणेश ट्रेडिंग कंपनी या ठिकाणी यांचा साजरा करण्यात येत आहे. तर या ठिकाणी उपस्थित अ, गणेश ट्रेडिंग कंपनीचे संचालक तसेच लातूर जिल्हा डीलर असोसिएशनचे उपाध्यक्ष माननीय भीमाशंकर मद्रेवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच अ, विजय कृषी सेवा केंद्राचे संचालक आणि लातूर जिल्हा डीलर असोसिएशनचे अ, सचिव राजेभाऊ शिंदे साहेब हे पण उपस्थित आहेत. त्यानंतर अ, तसेच अ, यू यू एस के कंपनीचे देवकर साहेब, आमचे कंपनी प्रतिनिधीचे जिल्हाध्यक्ष नवनाथ भैया भोसले यांची उपस्थिती पण या ठिकाणी आहे. तर जाणून घेऊया प्रत आपल्या कुलकर्णी साहेबाच्या प्रतिक्रिया की बाबा त्यांनी ह्या मार्केटमध्ये कधी आले, कधीपासून आले, आज वय त्यांचं किती आहे, त्यांना काम करत असताना काय काय अनुभव आलेले आहेत आजपर्यंत, अशा पद्धतीने. आणि आजपर्यंत विशेष आहे की एवढं ऊन, वारा, पाऊस याच्यामध्ये सुद्धा टू व्हीलरपासून सुरुवात केलेली, आज वयाच्या बासष्टव्या वर्षापर्यंत ते आज कार्यरत आहेत, या ठिकाणी कंपनीमध्ये काम करत आहेत. तर अ, कुलकर्णी साहेब, तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलकडून अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही काम करत असताना आज यापर्यंत इथपर्यंत वयाच्या बासष्टपर्यंत तुम्ही काम करत आहात कंपनीमध्ये, तर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला सांगा.
नमस्कार कांबळे साहेब, मी दिलीप माणिकराव कुलकर्णी एकोणीसशे एकोणनव्वदपासून मार्केटमध्ये काम करत आहे. प्रथम मी एक्सेल इंडस्ट्रीजमध्ये काम केलं, त्याच्यानंतर मी पारुल केमिकल्समध्ये जवळपास बारा तेरा वर्ष काम केलं. पारुल केमिकल्सनंतर मी निजूड सीड्समध्ये सहा वर्ष काम केलं, कावेरी सीड्समध्ये मी नऊ वर्ष काम केलं आणि आज मी हायरी सीड्स ही बियाण्याची नामांकित कंपनी, जी आपल्या देशामध्ये अतिशय उच्च दर्जाचं बियाणं देणाऱ्या कंपनीमध्ये एकोणीसशे अठरा म्हणजे फाउंडर कंपनी ज्यावेळेस ओपन झाली त्यावेळेसपासून मी आज तागायत त्या कंपनीमध्ये काम करत आहे. माझं वय जरी आज जास्त झालं असलं तरी कंपनीनं मला त्यांच्या कामामुळं आणि त्यां माझ्या निगडीमुळं त्यांनी आजही मला पुढे एक्सटेन्शनवरती वगैरे चान्स दिलेला आहे आणि अतिशय चांगले असे अनुभव आमच्या डीलर्सच्या मार मार्फत आज आमचे राजाभाऊ आहेत, आज आमचे मद्रेवार सावकार आहेत. माझं नशीब चांगलं आहे की जे माझे त्यांचे वडील आज ज्यांच्यासोबत मी एकोणीसशे नव्वदपासून साकूर या गावापासून, चापोली या गावापासून काम करत होतो, तेही आज या माझ्या वाढदिवसानिमित्त इथं हजर राहिले. त्याबद्दल मी त्यांचं मनस्वी आभार मानतो. आणि आपल्या जिल्ह्यातील, खेडेगावातील, तालुक्यातील सर्व डीलर बंधू अतिशय माझ्यावरती चांगल्या पद्धतीनं प्रेम करतात. माझ्यासोबत माझे देवकर जे यू एस केमध्ये आहेत, ते एकोणीसशे नव्वदपासून आम्ही बरेच वर्ष सोबत काम केलं आणि आज सावलीसारखं माझ्या पाठीमागं उभे आहेत. आमचे नवनाथ भाऊ हेही माझ्याकडं माझ्या पाठीमागं सावलीसारखे उभे आहेत. कुठल्याही क्षणी काही जरी झालं तर ते एक भावाच्या नात्यानं फार लवकर पळत येऊन आम्हाला सहकार्य करतात. आपण जी माझा ह्या ठिकाणी सत्कार केला, माझा जे वाढदिवस तुम्ही सर्व असोसिएशनच्या लोकांनी साजरा केला, त्याबद्दल पुनश्च एकदा मी सर्वांचे आभार मानतो. आम्ही ज- आपल्याही टी व्हीच्या मार्फ चॅनलच्या मार्फत तुम्ही जे मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी शतशः तुमचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच कुलकर्णी साहेब, आपण आजपर्यंत वयाच्या बासष्टपर्यंत काम करत असताना तुम्ही क- विविध कंपन्यामध्ये काम करत आलात, तसंच तुम्ही नंतर अ, वेगवेगळ्या डीलरसोबत काम करत आलात. आज तुम्ही जवळपास अ, तिसऱ्या पिढीच्या लोकांसोबत सुद्धा काम करत आहेत. आताच तुम्ही सांगितलं की गणेश ट्रेडिंग कंपनीचे जुने मालक, त्यांच्यानंतर अ, त्यांचे मुलगा, त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा, अशा पिढीसोबतसुद्धा तुम्ही आज काम करत आहात. खरंच खूप खूप तुमचं अभिनंदन आणि तुमच्या हातून अशीच शेतकऱ्याची सेवा घडत राहो, असंच शेतकऱ्याला तुम्ही चांगलं मार्गदर्शन करत राहो. तुम्ही शेतकऱ्याला चांगलं काहीतरी देण्याचा प्रयत्न करत आलेला आहात आजपर्यंत, त्याच्याबद्दल आणि सर्व डीलर असोसिएशननं आज आपला या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. सर्व डीलर असोसिएशनचे मनापासून आभार. तसेच तुम्हाला परत एकदा पुनश्च एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार. Milind Sonawane, star India star news nine Marathi, Latur.